लाभार्थाच्या खात्यात भक्कम जमा झालेली आहे काही दिवसांपासून प्रतीक्षा असलेला जमा करण्यात ज्या ज्या गोष्टीचा तुम्ही उल्लेख करताय ही कुठल्या तरी एका रॅन्डम पोर्टलनी फेक तयार केलेली बातमी आहे आणि माझी प्रसार माध्यमांना मनापासून विनंती आहे की आपण एखादी गोष्ट आपल्या वर्तमानपत्रामध्ये किंवा आपल्या माध्यमांच्या चॅनल्सवर दाखवत असताना त्या गोष्टी क्रॉस व्हेरीफाय करणं आपण फार गरजेचं आहे हे दीड कोटीचं रजिस्ट्रेशन तुम्ही दाखवताय हे गेल्या वर्षीच्या जून जुलैचं आहे आणि आपण कुठल्या तारखेची बातमी सर्क्युलेट करतो आहे कुठल्या तारखेची बातमी आपण करतो करतोय ह्याला कुठंतरी सगळ्या गोष्टीचा एक अभ्यास त्या निमित्ताने झाला पाहिजे कारण आपण लोकांपर्यंत चुकीची माहिती पोचवतोय विनाकारण पोहोचवतोय मुळात दोन कोटी त्रेसष्ट लक्ष हे रजिस्ट्रेशन होतं दोन कोटी त्रेसष्ट लक्ष कधी लाभार्थी नव्हते दोन कोटी त्रेसष्ट लक्ष हे रजिस्ट्रेशन आणि आम्ही हे किमान पन्नास शंभर वेळा तरी आत्तापर्यंत कदाचित माध्यमांसमोर पण बोलून झालेला आहे आम्ही प्रत्येक मेळाव्यामध्ये सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आदरणीय दादा असतील विभागाची मंत्री म्हणून मी असेल आम्ही त्या ठिकाणी उल्लेख करतो आणि आजही आमच्या लाभार्थ्यांची संख्या ही दोन कोटी तीस लक्षापेक्षा जास्तीच आहे ती काही त्याच्यापेक्षा कमी नाही आहे मूळ रजिस्ट्रेशन दोन कोटी त्रेसष्ट लाख होतं त्याच्यातलं फिल्टर होऊन म्हणजे त्याच्यातले जे अपात्र असतील कधीच त्या योजनेमध्ये पात्र असणारे नसतील स्क्रुटिनीमध्ये असतील हे त्या ठिकाणी करूनसुद्धा वेगवेगळ्या विभागांची ज्या वेळेला आम्हाला माहिती मिळते ती आम्ही क्रॉस व्हेरीफाय करत असतो आणि कधीही म्हणजे आत्ताच्या गेल्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये हो दोन कोटी पंचवीस लाख दोन कोटी तीस लाखच्या खाली कधीच लाभार्थी आलेले नाही आहेत यंदाच्या महिन्याचा आम्ही ऑगस्ट महिन्याचं डीबीटी केलं आहे त्याचाही आकडा आम्हाला त्या ठिकाणी दोन तीन दिवसामध्येच येईल त्याच्यामुळे माझी माध्यमांना विनंती राहील की आपण ह्या सगळ्या अशा पद्धतीच्या बातम्या आपण न्यूज चॅनल्स किंवा अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण करण्यापेक्षा त्याची वास्तविकता आपण बघून घेणं ही नक्कीच गरजेचं आहे पडताळणीनंतरचा आकडा काय आहे आणि पडताळणीमध्ये अनेक जणांची नावं म्हणजे एकाच कुटुंबातली चर्चा आहेत ती कमी झालेली आहेत वाहणं आहेत जे काही निकष लावले आहेत त्या निकषाच्या आधारावर पडताळणी केल्यानंतर एक तर निकष जे आहेत ते लाडकी बहिणीचे कधीच बदललेले आहेत सुरुवातीपासून जे निकष आहेत ते त्याच प्रमाणामध्ये आहेत प्रत्येक विभागाकडे आपापली एक रजिस्ट्रेशन असतं प्रत्येक विभागाकडे आपापला एक डेटा असतो जसं अन्न व नागरी पुरवठ्याचा आहे किंवा कृषी विभागाचा आहे किंवा मैत्री व तंत्रज्ञान विभागाचा असेल परिवहन विभागाचा असेल हा जो त्यांचा त्यांचा डेटा असतो याचा कुठल्याही दुसऱ्या विभागाला ऍक्सेस असण्याचं काही कारण नसतं त्याच्यामुळे महिला व बालविकास विभाग म्हणून आम्ही वेगवेगळ्या ज्या काही विभाग आहेत त्यांच्या ज्या योजना आहेत त्यांच्याकडून त्यांचा डेटा हा मॅच करण्यासाठी मागत असतो आणि ही रुटीन प्रोसिजर आहे ही सगळ्या योजनांमध्ये होते फक्त लाडकी बहीण योजना ही सुरुवातीपासून फारच प्रसिद्ध आहे ती महिलांमध्येही पॉप्युलर आहे ती विरोधकांमध्येही पॉप्युलर आहे आणि ती, ती लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांसाठी किंवा महायुतीच्या सरकारसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण आहे